हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Many. मॅनीचा मराठीत अर्थ अनेक, पुष्कळ, खूप, बरेच, असंख्य, मोठी संख्या किंवा बहुसंख्य लोक होत आहे. मॅनीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There are many animals at the zoo. दुसरा वाक्य आहे, I have many things to do before going home. तिसरा वाक्य आहे, How many people came to the party? चौथा वाक्य आहे, How many children have you got?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.